Beed मध्ये आज छगन भुजबळ यांची ओबीसी महाएल्गार सभा होती आहे. या सभेला मराठा क्रांती मोर्चाकडून विरोध करण्यात आलाय. मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी करून आपला विरोध या ठिकाणी दर्शवलाय. छगन भुजबळ यांच्या विरोधात यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. भुजबळ यांनी Beed मधील ओबीसी एल्गार सभेला येऊ नये, यायचं असेल तर राजीनामा देऊन यावा अशी स्पष्ट भूमिका मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी घेतली आहे. आज या सभेच्या पूर्वीच मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस प्रशासनाने या आंदोलकांना ताब्यात घेतलाय.
कुठलाही कायदा हातात घेणार नाहीत, कारण आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय हा शांततेचा लढा आहे, म्हणून आम्ही शांततेच्या मार्गातच आंदोलनं जे काही नियमात बसतील, लोकशाही मार्गात बसतील आणि जे पोलिसांनी नियम घालून दिले त्याच्याचमध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. फार तर आम्ही पोलिसांना परवानगी मागू आणि त्यांनी जर पोलिसांनी परवानगी दिली तर आम्ही Beed जिल्ह्याच्या मराठा समाजाच्या वतीने भुजबळांचा बेश्रमीचं फूल देऊन सत्कार करू. तरी त्यांना आणि त्या माध्यमातून त्यांना विनंती करू की तुम्हाला जर सद्बुद्धी येत असेल तर मराठा समाजाचा विरोध सोडा, या बेश्रमीच्या फुलाचा आदर करा आणि जसं बेश्रमीच्या फुलाची ख्याती आहे तशा पद्धतीची ख्याती तुमची आहे, ती ख्याती सोडा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा द्या. यासाठी आम्ही त्यांना भेटण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी पोलीस प्रशासनाकडे परवानगी मागू.
Bureau report, Star Maharashtra news, Beed.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.